नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण ब्लाऊज डिजाईन पाहणार आहोत आणि अगदी इझिली आणि अगदी पडदिशी होऊन जाते. तर पहा, अशा कागदावरतीच आपल्याला जो आकार गोल किंवा चौकोनी कुठला पाहिजे तो आकार कट करायचा आहे, नॉट बनवून घ्यायचा आहे आणि ह्या कागदावरती लावून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित आकार डिझाईन बनवता येईल. तर अशा पद्धतीने बघा कागदावरती हे लावून घ्यायचे आहेत, म्हणजे अगदी व्यवस्थित गोल आकारामध्ये लावल्या जातील. डायरेक्ट कपड्यावरती लावायच्या नाही आहेत, अगदी कागदावरतीच लावून घ्यायचे आहेत आणि कागद पूर्णपणे तयार करून मग पुन्हा नंतरनं त्याला ब्लाऊजवरती जोडून घ्यायचं आहे. म्हणजे अगदी फिनिशिंगनं काम होतं आणि दिसायलाही छान होतं आणि ज्या आपण डिझाईन करणार आहे ते इकडं वाकडे तिकडे काहीही होत नाही, अगदी व्यवस्थित पद्धतीनं होऊन जाते. याच्यावरती बघा आता इथं मी लेस लावून घेत आहे आणि लेस लावून झाली की आपण काय करायचं आहे, त्याला बाकीचं फिनिशिंग द्यायचं आहे, ब्लाऊज जोडून घ्यायचा आहे, पुढचा भाग जोडून घ्यायचा आहे त्याला आणि मग पुढचा मागचा भाग जोडून झाला की त्याला गोट करून घ्यायचा आहे गोटपट्टीनं. गोटपट्टीनं गोट झाला की मग पुन्हा प आपण त्याला बारीक आपल्याला हवे तसं बारीक मोती लावून घ्यायचे आहेत आणि ते हाताने लावून घ्यायचे आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला नवनवीन व्हिडिओ येतील तर तुम्ही सगळ्यांनी आवडीने पहा. तर बघा अशा पद्धतीने हे इथं मी परत गोट पलटून घेत आहे. अशा तऱ्हेने हे डिझाईन खूप छान आणि सुंदर बनते. तर एक थोडंसं एक ट्रिक असतात की बाबा डिझाईन करायची कशी, तर डिझाईन डायरेक्ट कपड्यावरती करायला जातो आपण आणि मग ती चुकते. तर त्याच्यासाठी ही अगदी कागदावरती अशा डिझाईन करायला शिका, जेणेकरून अगदी छान आणि सुंदर पद्धतीने डिझाईन निर्माण होते आणि दिसायलाही छान, खूप खूप छान फिनिशिंग येतं. आता आपण इथं हे मोती लावून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने मोती लावून घ्यायचे आहेत पुन्हा नंतर ना हातावरती. आणि मोती लावून झाल्यानंतर ना कागद काढायचा आहे सगळ्यात शेवटी, आधीच कागद काढायचा नाही आहे. म्हणजे आपल्याला मोती लावताना पण अगदी व्यवस्थित पटपट पटपट पट लावता येतात, खूप जास्त असा वेळ होत नाही आहे. का तर मोती लावताना कागद जर नसेल तर मोती लावताना खूप अडचणी होतात आणि मोती लावता येत नाही, तर कागद हा सगळ्यात शेवटीच काढायचा आहे. हे बघा, ह्या अशा पद्धतीने हे सगळे मी इथं मोती लावून घेतलेले आहेत. त्याच्यावरती आपल्याला आवडतील त्या साईजमध्ये लावून घेतले तरीसुद्धा चालतात. बघा किती छान पद्धतीने आता ही डिझाईन तयार होते. आणि नक्की आवर्जून सांगा की व्हिडिओ कसा वाटला आणि आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असं कुठं राहिलेलं असेल काय असेल तर ते फिनिशिंग करायचं नाही आणि असा सगळ्यात शेवट हा कागद काढून घ्यायचा आहे. आणि कागद अगदी व्यवस्थित काढून सगळं पूर्णपणे डिझाईन आपल्याला अगदी व्यवस्थित डिझाईन त्याच्यामध्ये दिसून जाईल. बघा हे पूर्णपणे कागद काढून घ्यायचं आणि अशी डिझाईन तयार होते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.